mumbai च्या बदलापूर येथील शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र खवळून उठला होता. या प्रकरणी पोलिसांनी akshay shinde नावाच्या तरुणाला अटक केली होती. शाळेतल्या चिमुकल्यांवर अत्याचार केल्याचा त्याच्यावर आरोप होता. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर बदलापूर रेल्वे स्थानकावर हजारोंच्या संख्येने लोकांनी एकत्र येत रेल रोको केला होता. नागरिकांनी आरोपीला फाशी देण्याची मागणी केली होती. बदलापूर प्रकरणावरून महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलं असताना पोलिसांनी अक्षय शिंदेचं encounter केलं होतं. आरोपीनं पोलिसाची बंदूक हिसकावून घेत पळून जाण्याचा प्रयत्न केला, तसेच पोलिसांवर गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पोलिसांनी संरक्षणासाठी गोळीबार करत अक्षय शिंदेचा encounter केला होता. ऐन निवडणुकीच्या तोंडावर अक्षयचा encounter झाल्याने या प्रकरणाला राजकीय रंग मिळाला होता. encounter विरोधकांकडून संशय व्यक्त केला होता. या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्याची मागणीही विरोधकांनी केली होती. आता अखेर न्यायालयीन चौकशीचा अहवाल mumbai high court आसमोर सादर करण्यात आलाय. या चौकशी अहवालात encounter अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. encounter वरून अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. अक्षय शिंदेवर झालेला गोळीबार संशयास्पद असल्याचं चौकशी अहवालात म्हटलं आहे. न्यायालयीन चौकशी अहवालातील प्रमुख मुद्दे काय आहेत ते पाहूयात. अक्षय शिंदेच्या मृत्यूला encounter करणारे पाच पोलीस जबाबदार. पोलिसांवर गुन्हा दाखल करून कारवाई करा असे आदेश mumbai high court आने दिले. बंदुकीवर अक्षय शिंदेचे फिंगरप्रिंट नसल्याचं अहवालात नमूद. संरक्षणासाठी गोळ्या चालवल्या हा पोलिसांचा युक्तिवाद संशयास्पद. अक्षयवर केलेला गोळीबार अन्यायकारक आणि संशयास्पद असल्याचं अहवालात नमूद.